साचा मशीन काहीही न वापरता फक्त एक वाटी साबुदाण्यापासून वर्षभर टिकणारा वाळवणीचा नवीन पदार्थ साबुदाण्याचे रिंग्स. तेलात घालाल तर दुप्पट फुलणारा हा पदार्थ बनवायला अतिशय सोपा आहे. फक्त साबुदाण्याचा वापर करून वर्षभरासाठी उपवासाचा हा नवीन पदार्थ यावर्षी जरूर ट्राय करा, कारण प्रत्येक वर्षी साबुदाण्याचे पापड कुरकुरे खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर हा पदार्थ लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना नक्कीच आवडेल. अतिशय कुरकुरीत झटपट तयार होणारा साबुदाण्याचे रिंग्स बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. साबुदाण्याचे रिंग्स बनवण्यासाठी मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. वजनी प्रमाणामध्ये हा दोनशे ग्राम साबुदाणा आहे. दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यानंतर यामधलं सगळं पाणी काढून मग यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण साबुदाणा भिजत ठेवायचा. दोन वाटी पाणी यामध्ये घालून घेतलं. एक वाटी साबुदाणा घेतला होता, यामध्ये दोन वाटी पाणी घालायचं. पाणी मात्र थंडच वापरलं. यावर झाकण ठेवायचं. सहा ते सात तास साबुदाणा भिजत ठेवायचा. सहा तासानंतर बघाल साबुदाणा भिजल्यानंतर दुप्पट फुलतो आणि अगदी परफेक्ट असा भिजला देखील गेला आहे. असाच साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर मोकळा करून घ्यायचा आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा थोडा करून आपल्याला साबुदाणा दळून घ्यायचा आहे. साबुदाणा दळताना थोडा थोडा करूनच दळायचा, म्हणजे तो व्यवस्थित बारीक होईल. आता यामध्ये अर्धा कप पाणी घालून घ्यायचं आहे आणि राहिलेलं पाणी दुसऱ्या बॅचसाठी वापरायचं. दळताना मात्र जेवढं शक्य होईल तेवढं बारीक दळण्याचा प्रयत्न करा. अखंड साबुदाण्याचे दाणे ठेवायचे नाहीत. आता साबुदाणा आपण बारीक करून घेतला आहे. त्यानंतर शिजवताना ज्या कढई किंवा भांड्यामध्ये तुम्ही हे सगळं शिजवणार आहात त्यामध्येच लगेच काढून घ्यायचं. दुसरी बॅच दळताना देखील साबुदाणा आणि राहिलेलं पाणी त्यामध्ये घालून अगदी बारीक ही पेस्ट करून घेतली आहे. कढई किंवा तुम्ही ज्या भांड्यामध्ये शिजवणार आहात ते थोडंसं जाड तळाचं घ्यायचं. मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, ते बऱ्यापैकी घट्टसर आहे म्हणून यामध्ये पाणी घालायचं. दोन कप पाणी घालून घेतलं. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. लागलं तर अजून पाणी आपण वापरणार आहोत, पण सुरुवातीलाच खूप जास्त पाणी घालायचं नाही. बॅटर पातळ होईल आणि साबुदाण्याचे रिंग्स व्यवस्थित तयार होणार नाही. दोन कप पाणी घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. अजूनही बॅटर बघाल बऱ्यापैकी घट्टसर आहे, कारण शिजल्यानंतर ते अजून घट्ट होईल. पुन्हा यामध्ये घालायचं आहे एक कप पाणी. पाणी घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करायचं. यामध्ये एकही गुठळी राहता कामा नये. संपूर्ण मिश्रण तयार होण्यासाठी चार कप पाणी वापरलं. तुम्हाला कदाचित ते थोडंसं जास्तही लागू शकतं. तयार केलेलं हे बॅटर लगेचच शिजवून घेऊया. गॅस मात्र मध्यम आचेवर ठेवायचा आणि सतत हलवत राहायचं, नाहीतर ते खालून लागेल किंवा त्याच्या गुठळ्याही तयार होतील आणि बॅटर व्यवस्थित होणार नाही. अगदी दोन मिनटं झाले की लगेचच हे बॅटर शिजायला लागतं. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक टीस्पून यामध्ये मीठ घातलं आणि पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करायचं.
मिश्रण व्यवस्थित मिक्स यासाठी करायचं, त्याच्या जर गुठळ्या झाल्या तर हे रिंग्स व्यवस्थित तयार होणार नाही. अगदी पाच मिनटं आपण हे सतत हलवत मिश्रण शिजवून घेतलं. पण हे मिश्रण शिजलं आहे की नाही हे कसं ओळखणार, तर बॅटरचा तुम्ही रंग बघाल तर अगदी ट्रान्सपरंट झालेला आहे. मिश्रण शिजण्यासाठी पाच ते सहा मिनटं लागतात, यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. शिजल्यानंतर बघाल तर मिश्रण बऱ्यापैकी घट्टसर झालं आणि असंच हवं. आता हे आपण थोडंसं थंड होऊ देऊया. आज आपण जे साबुदाण्याचे रिंग्स बनवणार आहोत ते साचा मशीन न वापरता, तर त्यासाठी इथे मी घेतली आहे ही पायपिंग बॅग. त्याऐवजी तुम्ही दुधाची, तेलाची पिशवीही वापरू शकता. आता यामध्ये हे बॅटर भरून घ्यायचं आहे. मिश्रण बघाल तर इतपतच घट्टसर हवं. जर तुमचं मिश्रण पातळ झालं असेल तर पुन्हा दोन ते तीन मिनिटं शिजवून घ्यायचं. पायपिंग बॅग किंवा प्लॅस्टिकची पिशवी त्याला रबर लावून घ्यायचं, म्हणजे मिश्रण बाहेर येणार नाही. आणि जे टोक आहे ते अगदी बारीक कापून घ्यायचं, खूप जाडसर असे रिंग बनवायची नाही. तर छोट्या आकारातच मी हे रिंग बनवून घेतले, कारण तळल्यानंतर ते दुप्पट फुलतात. अगदी साधी आणि सोपी रेसिपी, कुणाच्याही मदतीशिवाय तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. पहिल्या बॅचचे रिंग्स बनवेपर्यंत मिश्रण थंड झालं आणि बऱ्यापैकी घट्टसर झालं आहे. त्यामध्ये आता घालायचं आहे अर्धा कप गरम केलेलं पाणी. अगदी उकळतं पाणी ह्या मिश्रणामध्ये घालायचं, पण थोडं थोडं करून घाला म्हणजे तुम्हाला बॅटरचा अंदाज येईल. तर संपूर्ण अर्धा कप पाणी मी यामध्ये घालून घेतलं, ते व्यवस्थित मिक्स करायचं म्हणजे हे बॅटर परत एकदा रिंग्स बनवण्यासाठी तयार झालं. जरी मिश्रण थंड झालं तर पुन्हा त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आणि मग रिंग्स बनवून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने हे सगळे रिंग्स बनवून घेतले आहे आणि बघाल तर फक्त एक वाटी साबुदाण्यापासून हे एवढे रिंग्स तयार होतात. एक दिवस पंख्याच्या हवेखाली सुकवून घेतले आणि बघाल तर अगदी परफेक्ट असे हे साबुदाण्याचे रिंग सुकले जातात. यासाठी उन्हाची अजिबात गरज नाही, अगदी घरात पंख्याच्या हवेखाली साबुदाण्याचे रिंग सुकले जातात आणि बनवायलाही अगदीच सोपे आहे, कोणीही सहज बनवू शकेल. तुम्ही पहिल्यांदा जरी ही रेसिपी ट्राय केली तरी शंभर टक्के ही रेसिपी परफेक्ट तयार होईल. काचेसारखे पांढरे शुभ्र असे हे साबुदाण्याचे रिंग्स, वर्षभराचा वाळवणीचा नवीन पदार्थ. लगेचच तळूनही बघूया. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं, गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि मग हे रिंग्स तळून घ्यायचे. तेलात घातले की दुप्पट फुलणारा काचेसारखा पांढरा शुभ्र फक्त आणि फक्त साबुदाण्याचा वापर करून बनवलेले उपवासाचे साबुदाण्याचे रिंग्स बनवायला तर अगदीच सोपे आहे आणि खायलाही तितकेच चविष्ट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील. मी या पदार्थाला साबुदाणा रिंग्स हे नाव दिलं आहे. तुम्ही या पदार्थाला काय नाव दिलं हे कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.